मग नवऱ्यापाशी झोपाय गोड वाटते तुला, आता पाय दुखल्याला म्हणते का असं बोलते. पाणी मागितले तर मूत पी म्हणते मला.
किती पोलीस होते त्याच्यामध्ये? महिला पोलीस कोणी होते का?
चौघ होते, दोन पुरुष होते, दोन लेडीज होते.
आणि तुम्हाला मारहाण कोणी कोणी केली?
चौघ पण केले. हा, चौघाने पण केले, पण दोन पोलीस जास्त मारले मला.
चौघांनी पण?
साडेचार वाजल्यापासून साडेआठ वाजता कोणा मारले मला.
काम करतो म्हणलं का चोरी करायला आलो नाहीये. पहिले विचारपूस करायला पाहिजे त्यांनी, मग चौकशी करायला पाहिजे कोण कोण होते का नाही. मग त्यांनी काय करतात, प्रिन्स लोक ते जे आलेत ना पैसे खाऊ घातले त्यांना बाजूला बसवतात, त्यांच्या पुढे यांना मारतात त्यांनी, परंतु त्यांना विचारपूस करत नाहीत, त्यांना काही बोलत नाहीत, आम्हाला आतमध्ये येऊन देत नाहीत. त्यांनी डायरेक्टली यांना सारखं मारायला लागल्यात. जेव्हा मी ओरडायला लागलो तेव्हा त्यांनी शांत बसले तिथं. आणि पोलीसवाल्यांना नंतर आम्हाला म्हणते सॉरी गलती झाली म्हणते जाते वेळेस. जोर पण मार खात नाही, ते बैला मारलेले आहे ते. हा लेडीज एक दोन चापट मारते. आम्ही गरीब आहे म्हणलं तर कुणाची चोरी करून काय आलो नाही, पोट भरायला आलो इथं.
धुळ्यामध्ये राहणाऱ्या ह्या ज्या अलकाताई आहेत या एका घरामध्ये अ, काम करायच्या आणि त्या घरातल्या काही लोकांनी त्यांच्यावर जो आहे चोरीचा आळ घातला. यानंतर मगरपट्टा सिटी पोलीस स्टेशनमध्ये हा सगळा प्रकार गेल्यानंतर तिथल्या काही पोलिसांनी आणि तिथल्या पी आयने या अलकाताईंना जे आहे प्रचंड प्रमाणामध्ये मारहाण केल्याची जी घटना आहे ती आता समोर येते आणि पोलिसांनी कायदेबाह्य जाऊन हे सगळं प्रकरण केलेले आहे असं यांचा आरोप आहे. नेमका हा प्रकार काय आहे तो आपण आज जाणून घेणार आहोत. अ, पीडित महिला आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, काय नेमका प्रकार घडला होता आणि काय पद्धतीने तुमच्यावर सगळा अन्याय झाला?
विनाकारण चोरीचा आळ घातले माझ्यावर. पोलीस एक अर्धा घंटा बसले रूम मध्ये. त्यांची सून सासू कवाड लावून धमकी देत होते मला, धमकी देत होते. पोलीस स्टेशन आले घरी, चौकशी केले, घेऊन गेले आणि गेल्या गेल्या विचारत नाही काय हे झालं म्हणून मारायला सुरू करते चौघ चौघ. मी म्हणते तर काका पाय दुखते म्हणलं तर मग नवऱ्यापाशी झोपाय गोड वाटते तुला, आता पाय दुखल्याला म्हणते का असं बोलते. पाणी मागितले तर मूत पी म्हणते मला. असं केले माझ्यासोबत.
किती पोलीस होते त्याच्यामध्ये? महिला पोलीस कोणी होते का?
चौघ होते, दोन पुरुष होते, दोन लेडीज होते.
आणि तुम्हाला मारहाण कोणी कोणी केली?
चौघ पण केले. हा, चौघाने पण केले, पण दोन पोलीस जास्त मारले मला.
चौघांनी पण? पुरुष पोलिसांनी पण मारलं का आपल्याला?
हो, पुरुष मारले, लेडीज एकच मारली जास्त आणि पोलीस होते दोन.
साधारण हा किती वेळ प्रकार चालला होता?
साडेचार वाजल्यापासून साडेआठ वाजले कोणा मारले मला.
तुम्ही पाहू शकता की हा जो संबंधित प्रकार जो आहे तो प्रकार आता पुण्यामध्ये उघडकीस येतोय. खरं तर कायदे सुव्यवस्थेला घेऊन गेल्या अनेक दिवसांमध्ये पुणे जे आहे ते हॉटलिस्टवर आहे आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या पीडित महिलेचे आता सोबत आहेत. त्याला डोळ्यात पाणी, काय नेमका प्रकार आहे आणि काय सगळं घडलेलं आहे?
म्हणजे काय आम्ही ते दूर होतो, आम्हाला ते माहितच नाही काय झालं काय नाही. काम करत होतो, घरकाम करत होते. घरकाम करत असताना चोरीचा आळ घातला. कोणाला चांगले नाही पोलीस काय नाही. आता सांगत असताना काय करणार, आता कोणी नव्हते, एकटीला नेऊन मारहाण केली साडेचार वाजता साडेचार वाजता असं केलं.
नऊ वाजता कळालं.
काय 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 सांग, काय नेमका प्रकार घडलेला आहे दादा?
आज नंतर कळालं.
हं? आम्ही इथून हडपसर चौकीला आहे म्हणून सांगितले. आम्ही हडपसर चौकीला गेलो. तिथून परत मगरपट्टा सिटीमध्ये चौकीमध्ये आलो. त्यांनी बोलले की इथं पेशंट आलेलं नाही, परत अं, गाडी तळावर जाऊ म्हणून सांगितलेले. मग तिथं गेलं तर तिथून अं, इकडे नाही म्हणले, परत मगर सिट सिटीमध्ये आहे म्हणून सांगितले. मग तिथं आल्यावर तिथं पण नाही म्हणून म्हणला ते, परत हा वरती आहे म्हणून त्यांनी सांगितले. मग नंतर आम्हाला साडेचार वाजल्यापासून साडेआठ वाजेपर्यंत आम्ही आम्हाला सांगितलेच नाही त्यांनी. मग नंतर व्यवसायाने आम्हाला बाहेर थांब- थांबायला सांगितले आणि ते जेंट्स पी आहे ना लेडीजला मारत होता. आम्ही काबर मारल्या म्हणून आम्ही आतमध्ये गेल्या तर दार लावून बंद करून मारत होता.
काय म्हटले पी आय, काय म्हटले या सगळ्या प्रकरणादरम्यान, काय त्यांनी बोललेले, अपशब्द वापरले असं कळतं,
तर लेडीजला म्हणलं की तुला निसताने चांगलं वाटतंय का, समाधान वाटतंय का, असं बोलत होते. तिनं पाणी मागितलं तर मूत बी म्हणत होते.
काय प्रकार आहे असा?
प्रकार तिला चोरीचा आळ घातलेला आहे त्यांनी. चोरीचा आळ घातलेत ना, मग घातलं तर त्यांना संशय पद्धतशीर न्यायचं, विचारपूस करायचं, शेवटी डायरेक्टली लिहून मारायचं नसतंय. आम्ही काम करतो म्हणलं का चोरी करायला आलो नाहीये, पहिले विचारपूस करायला पाहिजे त्यांनी, मग चौकशी करायला पाहिजे कोण कोण होते का नाही. मग त्यांनी काय करतात, प्रेस लोक ते आलेत ना पैसे खाऊ घातले त्यांना बाजूला बसवतात, त्यांच्या पुढे यांना मारतात त्यांनी, परंतु त्यांना विचारपूस करत नाहीत, त्यांना काही बोलत नाहीत, आम्हाला आतमध्ये येऊन देत नाहीत त्यांनी. डायरेक्टली यांना सारखं मारायला लागल्यात. जेव्हा मी ओरडायला लागलो तेव्हा त्यांनी शांत बसले तिथं. आणि पोलीसवाल्यांना नंतर आम्हाला म्हणते सॉरी गलती झाली म्हणते जाते वेळेस. मग नंतर आम्ही याला घेऊन गेलो दवाखान्याला, तेव्हा तिथं रिपोर्ट काढली सगळे केलं. मग नंतर काकांना फोन लावले, या काका असं असं प्रकरण झाले आणि चोरीचा आळ विनाकारण चोरीचा आळ घालते तिच्यावर. मी मी म्हणलं ते त्यांना सरळ, ही काय माझ्या भावाची बायको आहे, त्यांना म्हणलं सरळ जर चोरीचा आळ घातलाय ना तुम्ही, तुम्ही हिला सबूत करून दाखवा, तिने चोरी केली ना तिने हे दाखवा आम्हाला सबूत, तिने केलेली चोरी, मग आम्ही काय आहे ते सजा ते तुमच्या समोर देऊ, तुम्ही द्या सजा म्हणलं. परंतु हे असलं मारायचं नसतं म्हणलं आम्ही तिला, परंतु आम्हाला सांगायचं असतं तिथं मारतंय का असलं असलं मार ढोर पण मार खात नाही, ते बैला मारलेलं आहे ते. हा लेडीज एक दोन चापट मारतात पण कानूनच्या हिशोबाने मारायला पाहिजे त्यांनी, परंतु हात पार गेली कानूनची त्यांनी, असलं करायला नको होतं त्यांनी आम्हाला. आम्ही गरीब आहे म्हणलं तर कुणाची चोरी करून काय आलो नाही, पोट भरायला आलो इथं, परंतु असलं त्यांनी विनाकारण संशय करू नये. करावं संशय कशावर, चेहऱ्यावर बघितलं बघितलं का ते माणूस चोर चोर आहे कोण आहे का नाही त्याला समजतंय, परंतु असलं आळ घालू नये कधी. एक एक घरात करत नाहीत काम, तिथं चार घरात करतात, चार घरातला पहिले अगोदर विचारायला पाहिजे ते लोकांनी, हे पोरी कशी आहे का नाही, असं मारायला नको होतं, हे माझं म्हणणं आहे.
काय सांगाल एक महिला म्हणून असा जो अन्याय झाला तुमच्या घरात लोकांना?
मी माझ्या भावाची बायको आहे. तिच्यावर खोटं चोरीचा आळ घातला त्यांनी. ते मॅडमचं नाव आहे संगीता आर्या.
अरे.
ती मॅडमने तिच्यावर खोटा आळ घातली. ती आम्हाला सांगितली नाही काय नाही आणि तिला डायरेक्ट घरामधनं उचलली आणि पोलीस स्टेशनला नेली. मी फोन लावून विचारते तर म्हणते हडपसर रेल्वे स्टेशनला आहे ती. आम्ही चार वेळा हडपसर रेल्वे स्टेशनला गेला तर ती तिथं नव्हती. परत मग मग पोलिसाला चौकशी केली आम्ही. तो बोलला की तुम्ही जावा मगरपट्ट्यात आहे. मग मगरपट्ट्यात आला तर मगरपट्ट्यात पण नाही सापडले. आम्ही परत आणि हडपसरला गेल्या. मग परत चौकशी केल्यानंतर तो मध्ये जाऊन विचारला की मग तेव्हा हा तिचं नाव अलका आहे का म्हणून विचारला. मग मी हा म्हणले. मग तेव्हा जावा म्हणते मगरपट्ट्यात आहे, तुम्ही तिथं भेटता तिला. तर आम्ही गेल्या गेल्या तिला का आम्हाला भेटून नाही दिले. मग परत तिला मारायला लागले. मग मारायला लागल्यावर ते मॅडमला परत पोलिसांनी बोलवलं, पोलिसांनी बोलावलं. मग मॅडम समोर बसली, तिच्या नवऱ्याला पण मारलं, हिला पण मारलं. मग हिला नाही सहन झालं, आम्ही सगळे दार उघडून आत गेला तर ती आमच्याकडे आली. मग ती सगळी जखम आम्हाला दाखवली. मग तेव्हा आम्ही तिच्यावर ओरडल्या, आम्ही तिच्यावर ओरडल्या आम्ही म्हणलं असं एक कायदा नाहीये तुला मारायचा.
सगळ्यांचा आरोप आहे. या सगळ्या संदर्भामध्ये या पीडित कुटुंबाला, या पीडित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी युवा सेना बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे पदाधिकारी आहेत ते आता आपल्या आपल्या सोबत सोबत आहेत. शहराध्यक्ष सनी गवते आहेत, त्याच्यानंतर तुमच्या वैभव दिघे आहेत आणि हे सगळे कार्यकर्ते इथं असताना नेमकं काय पोलिसांची चर्चा झाली आणि त्यांनी काय मागणी केली त्यांच्याकडे जाणून घेऊया.
आज ह्या जय महाराष्ट्र, आज ह्या महिलेला मारहाण झाली. ही मगरपट्टा पोलीस स्टेशनमध्ये तिथले जे पी आय होते प्रमोदजी दोरकर साहेब, त्यांनी आणि त्यांच्याबरोबर चार दोन महिला होत्या आणि दोन पोलीस कॉन्स्टेबल होते, असे त्यांनी मारहाण केली त्यांना. आणि समाजामध्ये पोलीस महिलेला मारायचं नसतं, हे नसतं, हे स्वतः म्हणजे पोलीस स्वतः बोलतात आणि स्वतः पोलीसच मारतात, हे चुकीचं आहे ना. आणि काय त्या मुली चोरी जर केली असती तर त्या बाईवर एवढा अन्याय का करतात? आणि हे चुकीचं आहे, जे केले ते चुकीचं केलं. आणि आता आम्ही सी पी साहेबांना भेटलो, प्रमोदजी पवार जे जॉईंट सी पी आहेत त्यांना भेटलो, त्यांनी म्हणले तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही त्यांना न्याय देऊ, जे काय असेल जे चुकीचं आहे त्याच्यावर आम्ही कठोर कारवाई करू, असे ते बोललेले आहेत. तर
ज्या संबंधित पोलीस अधिकाऱ्याकडनं पी आयकडनं हा सगळा जो प्रकार झालेला आता तुम्ही उघडकीस आणतात, त्याचं नाव काय आणि एकंदरीत सीपींबरोबर जॉईंट सीपींबरोबर काय चर्चा झालेली आणि त्या युवा सेना म्हणून शिवसेना म्हणून तुमची काय भूमिका?
प्रदीप
प्रदीप बोरकर, प्रवीणजी पवार,
नाही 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 आपले जॉईंट सीपीचं नाव काय, प्र प्रवीण पवार साहेब यांना आम्ही आता भेटलो आणि त्यांना भेटून आम्ही आता पूर्ण स्वतः अलकाताई पण त्यांच्या त्यांच्यासमोर त्यांनी सगळी त्यांना काय झालं दिवसभर कसं काय झालं ते सगळं सांगितलं आणि त्यांनी आम्हाला एक सांगितलं की आम्ही याच्यावरती पूर्णपणे दखल घेऊन C P officer C P सरांना सांगून डी सी पी साहेबांना सांगून याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करू.
डी सी पी साहेबांना,
पी आय कोण होते ते ज्या तुमच्या अधिकाऱ्यांनी?
प्रमोद दोरकर, प्रमोदजी दोरकर त्यांच्यावर चार जण होते, दोन कॉन्स्टेबल होते आणि दोन लेडीज महिला होत्या.
प्रमोद दोरकर.
त्यांनी आम्हाला मारहाण केली, चार तास मारत होते. असं कुठं मारणं असतं का? आणि हे चुकीचं चाललंय. म्हणजे स्वतः आज जॉईंट आपले महाराष्ट्राचे महासंचालक शुक्ला मॅडम बोलले की आज जे काय महाराष्ट्रात जे पोलीस जे अन्याय करतात, ते काय त्रास देतात, हे चुकीचं चाललंय.
शुक्ला.
म्हणजे हे दिसून येते ना पोलीस किती अन्याय करतात, एका सामान्य पण गुन्हेगार नाही काय नाही, तरी बी तुम्ही एवढं कठोर कारवाई करता कुठल्या ह्याच्यावर? पण मारताना ते हे पण होते, म्हणजे ज्यांनी कंप्लेंट दिली ते पण ते अजून सांगतात मारा अजून अजून मारा त्या मुली बाईला. म्हणजे एवढं काय त्या बाईचं नाव
संगीता आर्यन
संगीता आर्य म्हणून त्या महिला, ती स्वतः महिला थांबून मारून घेत होती साहेबांकडनं आणि खूप म्हणजे चुकीचं हे करत होती.
खरं तर राज्यामध्ये सध्या कायदा व्यवस्थेला घेऊन जो मोठा प्रश्न आहे तो निर्माण झालेला आहे आणि ह्या सगळ्यामध्ये मगरपट्टा सिटी पोलिसांकडून हा जो महिलेवर अन्याय झाला अशा पद्धतीची ह्या सगळ्या कुटुंबांच्या आणि या शिवसेना युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची जी भूमिका आहे, त्यांनी जो आरोप केला आहे या प्रकरणामध्ये नेमकं आता पोलीस काय भूमिका घेणार आहे हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
आणि ती चोरी होऊन एक महिना.
कारण या सगळ्या प्रकरणामध्ये पुण्याचे जॉईंट सीपी जे आहेत त्यांना युवा सेनेकडनं शिवसेनेकडनं जे आहे पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे, त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या काळामध्ये नेमका हा प्रकार काय आहे हे आपल्याला उघडकीस येईल. पण तत्पूर्वी ह्या महिलेला जी अमानुष मारहाण झालेली आहे, जवळपास चार ते पाच तास तिला अमानुष मारहाण केलेली आहे अशी माहिती, असा आरोप या सर्व कुटुंबियांनी आणि अ,